शहर पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा या ठिकाणी होता आणि एक येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन या मेळाव्याचं आयोजन पूर्णपणे करण्यात आलं होतं. महायुती जरी आमची असली तरी आपली पक्ष संघटना ही मजबूत असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून या मेळाव्याचं आयोजन आपण केलं होतं. आदरणीय अजितदादा, आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्राकरता ज्या काही योजना राबवलेल्या आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, महिला भगिनीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि युवकांपर्यंत देखील पोहोचल्या पाहिजेत. आणि हेच या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी होतं. संघटनात्मक काम करत असताना याद्यांवरती पण काम आपण करायला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला पक्षाची भूमिका योग्य रीतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न हा आपला असला पाहिजे. कार्यकर्ते संघटित राहिले पाहिजे, कारण की नवीन प्रवेश देखील आम्ही जवळजवळ 100 लोकांना या ठिकाणी आजच्या दिवसाच्या निमित्तानं दिले. म्हणजे जरी वडगाव शेरीमध्ये नगरसेवकांनी प्रवेश केले असले तरी खालचा जो कार्यकर्ता आहे तो पूर्णपणे आमच्याबरोबर या ठिकाणी आहे. आणि 15 वर्षापूर्वी जे आमदार होते ते आता जात असले तर काय त्याच्यामुळे मोठा फरक पडेल असं मला काय वाटत नाही. आणि आदरणीय दादांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला कुठं ना कुठंतरी एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न ही मंडळी सातत्यानं विरोधक करत असतात, परंतु कार्यकर्त्यांचं संघटन एवढं मजबूत आहे आणि दादा पण तेवढे स्ट्रॉंग आहेत. आणि दादांनी या महाराष्ट्राकरता 40 वर्ष जे काम केलेलं आहे तो खूप पुरोगामी महाराष्ट्राच्या जीवनाला वेगळी दिशा देण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा दादांच्या पाठीशी निश्चितपणाने असणार आहे. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं सर्वसामान्य कार्यकर्ता त्याची सुखदुःख आपण जाणून घेतली पाहिजे, तो जगला पाहिजे आणि त्याचा जीवनक्रम देखील चांगला असला पाहिजे, ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची निश्चितपणाने आहे. त्यामुळे हा आजचा जो मेळावा होता, मला असं सांगावं असं वाटतं की साधारण 1500 लोकांची आमची कार्यकारिणी पुणे शहरामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कार्यकारिणी आमची आहे आणि सर्व कार्यकर्ते हे कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यामधून या ठिकाणी पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम ही मंडळी सातत्यानं करतात, याचा आनंद मला निश्चितपणे आहे. आणि आजचा हा मेळावा यशस्वी झाला याचा देखील आनंद आहे. धन्यवाद.
म्हणता म्हणता 14 महिने झाले जबाबदारी घेऊन, परंतु ही जबाबदारी ज्यावेळी स्वीकारली त्यावेळी दादांना एक शब्द दिला की दादा तुम्ही पुण्यामध्ये बघण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. दीपक मानकर जे काम करेल ते अतिशय प्रामाणिकपणे करेल. संघटना बांधत असताना या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि स्वागत करतो की ज्यांनी खऱ्या अर्थानं 14 महिने मला प्रामाणिकपणे साथ दिलेली आहे त्या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी माझा सलाम आहे या सगळ्या कार्यकर्त्यांना. एका साध्या निरोपावरती ही सगळी मंडळी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित होत असतात.
आपण मोदींची सभा पाहिली असेल, सर्वात जास्त माणसं, सर्वात जास्त कार्यकर्ते आपले होते. हे साधारण 25 ते 30 हजार कार्यकर्ते मोदींच्या सभेला आपले होते. म्हणजे दादा त्या ठिकाणी होते, चंद्रकांत दादा होते. मला विचारलं आपली लोक कुठे आहेत, कारण की पुढचा परिसर सगळा मोकळा होता रेसकोर्सचा. मी म्हटलं फक्त 10 मिनिटं सांगा, 10 मिनिटामध्ये हा पुढचा सगळा तुमचा परिसर भरून जाईल. आणि अक्षरशः 10व्या मिनिटाला सगळे कार्यकर्ते आपले त्या ठिकाणी आले आणि संपूर्ण वातावरण त्या रेसकोर्स मैदानावरचं बदलून गेलं. ही ताकद कोणाची? ही दीपक मानकरची ताकद नाही, ही दादांची ताकद आहे, लक्षात घ्या. ही ताकद दादांची आहे, दादांवरती तुमचा भरोसा आहे. तुम्हाला माहिती आहे का आपला नेता कशा पद्धतीने आहे. आणि मी सगळ्यांना सुरुवातीला हे सांगू इच्छितो की मी माझ्या विधान परिषदेसाठी तुम्हाला आज बोलवलेलं नाही. मी पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. हा, तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे, प्रेम असणार आहे, माझं देखील प्रेम तुमच्यावरती आहे. परंतु आज 100 लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण वडगाव शेरीमध्ये बघितलं की बापू पठारे या ठिकाणी त्यांनी आदरणीय पवार साहेबांकडे ते गेले आणि काही 11 नगरसेवक त्या ठिकाणी गेले, 12 गेले, 22 गेले, काय कुठं गेले मला माहित नाही. परंतु जे 15 वर्षापूर्वी निवडणूक हरले आणि अशी मंडळी जर प्रवेश करत असतील तर कार्यकर्ते अजून तिथंच आहेत. त्यामुळे कुणी कुठल्या भ्रमामध्ये राहू नये. निवडणुका 2 महिन्यावरती आहेत. सुनील टिंगरे त्या ठिकाणी आमदार झाल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्ताने सांगतो.
वरील सर्व आमचे मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या माझे बंधू भगिनी, आपण सर्व सहकारी आहोत. मला वाटतं हा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे, महायुतीचा नाही. थोडंसं लक्षात आणून देते, कारण का महायुतीमध्ये आपण नक्कीच आहोत. महायुतीच्या काय जागा वाटप व्हायच्या आहेत नाही व्हायच्या आहेत ते वरिष्ठ ठरवतील, परंतु या मेळाव्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कसा बळकट होईल यासाठी खरं आपली चर्चा होणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पुणे शहराचे अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळलेले आपले दीपक भाऊ मानकर आज मला वाटतं 14 महिने झालेले आहेत. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांच्या या पदाची धुरा सांभाळलेली आहे. भाऊ, तुमच्या मार्गदर्शनाखाली महिला, युवक, युवती, विद्यार्थी सगळ्यांची खूप चांगलं संघटन, पदांच्या नियुक्त्या खूप अप्रतिम झाल्या. अनेक माझ्या माझ्या ज्या मैत्रिणी सहकारी आहेत त्यांनी खूप उत्तम भाषण केलं, पण मला इथे सांगावं लागेल की उत्तम भाषण केलं म्हणजे आपला पक्ष बळकट होणार नाही, उत्तम पोस्ट केली म्हणून आपला पक्ष बळकट होणार नाही, किंवा उत्तम नुसतं भाऊंनी दिलेल्या कार्यक्रमावर आलो आणि पाट्या टाकल्या तरी आपला पक्ष बळकट होणार नाही. भाऊ थोडंसं कडू लागू द्या, कारण का मी कडूच आहे, परंतु तुम्ही जे प्रयत्न करता ते प्रयत्न जनतेपर्यंत, लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. लोकांच्या मनावर राज्य करणं गरजेचं आहे. मला माहिती, जेव्हा माननीय अजितदादांनी महायुतीमध्ये पाठिंबा दिला, माननीय दीपक भाऊ यांना शहर अध्यक्ष दिलं, त्यांची फादर बॉडी म्हणजे जी पुरुषांची मेन आपली फादर बॉडी आहे त्याच्यामध्ये भाऊ असतील, नगरसेवक जे सगळे व्यासपीठावर बसलेले ते असतील, ते चांगल्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे. परंतु आपल्या महिला, आपल्या युवती, आपले युवक, एक युवकचं पण समीर जामदार यांनी जे मध्ये कार्यक्रम राबवले नोकरी महोत्सव, अत्यंत उत्कृष्ट आणि उत्तम की समीरचं कुठल्या एखाद्या व्यक्तीशी भांडण असू द्या, पण तो त्या व्यक्तीला त्या भागामध्ये काम करत असताना पद देणार नाही असे का धंदे त्यांनी अजिबात केले नाही. म्हणून समीर तुझं खास अभिनंदन. तर चुकलं तर मी त्याला ओरडते, पण जे योग्य त्याचं कौतुक सुद्धा खुलेआम झालं पाहिजे. मगाचपासून खूप कोडाचा, खूप कौतुकाचा सोहळा झाला, पण याच्याने आपली संघटन वाढणार आहे का याचा विचार तुम्ही आम्ही करायचा. आपल्याला आपले माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, माननीय दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण काय काम करतोय आपल्या भागामध्ये. तुम्हाला प्रत्येकाला दीपक भाऊंनी शहरावर घेतलेले, परंतु ज्यांना ज्यांना शहरावर घेतलेले त्या त्या मतदारसंघामध्ये तुमच्या प्रभागामध्ये ज्यांना नगरसेवक व्हायचंय तिथे तुम्ही काय काम करताय याचा जरा आढावा देताल का? तर त्यात जर ते मत मला विचारलं तर त्याच्यामध्ये आपण शून्य आहोत. कारण का निवडून येण्यासाठी ना दिसणं कामाचं आहे, ना पैसा कामाचा आहे, ना नुसतं बैठका देणं कामाचं आहे. त्याच्यासाठी तुमच्या भागात, तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला कामच करावं लागेल आणि ते केल्याशिवाय तुम्ही लोक पक्ष बळकट करू शकणार नाही.